चला, बुधवारी आहे ना, मी व्हिडिओला सुरुवात केली, पण व्हिडिओ पूर्ण झाला नाही. फक्त भाजी निवडताना थोडासा व्हिडिओ काढला. आणि बुधवार असल्यानं मी भाजीला जातेच, कारण थोड्या भाज्या घरात असल्या ना आपल्याला पर्याय राहते. कारण सकाळ संध्याकाळ पहिला आपला गृहिणीचा एकच प्रश्न असते की आज भाजी काय करायची. आणि असल्या तरी प्रॉब्लेम, नसला तरी प्रॉब्लेम, पण नसला ना तर जरा जास्तच काळजी वाटते. असल्या की काही ना काहीतरी आपण करायला पाहतो. आणि माझी आवडती भाजी म्हणजे कोथिंबीर, हे सर्वच मला लागत असते. कारण कोथिंबीर मला भाजीमध्ये नसली ना तर म्हणजे पाहिजेच मला. बाकी भाज्या नसल्या ना एखाद्या तरी चालन. आणि फुलं पण आणले यावेळेस छान, आणि गुलाबाचे फुलंसुद्धा दिले त्या ताईनं, म्हणजे 10 रुपयाचे त्यांनी 6 फुलं दिले होते मला. आणि आज बाजारात दिसले ते म्हणे आज आणून पाहिले म्हणे आम्ही. पण बघा, कोणतीही गोष्ट आहे ना आपण घेतली तरी त्यांची पण विकल्या जाते, म्हणून आपणही छोट्या मोठ्या अशा गोष्टी घेतल्या ना त्यांनाही आधार होते थोडासा. आणि बघा, खूप सुंदर असे गुलाबाचे फुलं मिळाले होते. बराच वेळ लागला भाजी निवडण्यात. भाजी म्हणजे बघा, आणलीवर ती निवडणं, त्याच्यानंतर ती व्यवस्थित ठेवणं, त्याच्यानंतर करणं, म्हणजे एका भाजीमागे कितीतरी असं काम असते. आणि ते कामं काही आपले संपत नाही, सकाळ संध्याकाळ असतेच असते. थोडं बागेमध्ये काम झालं, नंतर मी बसली होती इथं आरामात बैलं करायचे. लहानपणीच्या पोळ्याच्या अशा भरपूर आठवणी आहे. उद्या काही व्हिडिओ बनवला तर बनवेलच, पण आज मी बैलं करत होती. बैलं म्हणजे आम्ही काय करायचो, नदीवरून गाळाची माती आणायचो. ते माती आणून छान असे बैलं करायचो. बैलं असं नव्हतं की खूप छान आकार किंवा जसे जमते तसे करायचो, पण याचा मान राहायचा. आणि ते गव्हाण म्हणते बहुतेक, ते त्याला आपण बैलासाठी वगैरे नाही का चारा वगैरे टाकतो त्याच्यात, ते पण बनवायचो छान. कोणताही सण असल्यानं असं घरून म्हणजे कमी याच्यामध्ये आपलं चालू व्हायचं खर्चामध्ये, सगळ्या गोष्टी घरच्या घरी बनवून तयार व्हायच्या. आणि याच्यात आनंद हा वेगळाच मिळायचा. तेव्हा ना मोबाईल ना TV जास्त, त्याच्यामुळं मोबाईलचं वेळ तर बिलकुलच नव्हतं. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टीत वेळ पण जायचा आणि आनंद पण मिळायचा. घरोघरी जाऊन मस्त हे बैलाची पूजा व्हायची. बाकी तर उद्या सांगेल, पण आज बघा हे बैल करायचा प्रयत्न केला. इतके छान तर नाही जमले, अजून आकार पूर्ण द्यायचाच होता. पण मी म्हटलं चला जसे जमते तसे. आज मी बऱ्याच दिवसात ठरवलं होतं की बैल घरीच करते म्हणून, पण काय व्हायचं, आज वेळ आले ना, हे श्रावण महिन्यात इतके सण येतात ना पटापट, तर कसा वेळ जाते तेही कळत नाही. पण आज मी म्हटलं चला आता तरी करते, थोडासा वेळ आहे तर म्हटलं चला आज करून घेऊया आणि उद्या तिची पूजा करूया म्हणून. आज असं काही परंपरा ज्या आधीच्या होत्या ना त्या खरंच आता राहिल्या नाही. आणि येतात पण खूप बैलं विकायला आले, पण यावेळेस मी म्हटलं चला दुसरे तर घेतले, पण हे मातीचे जे असते ना त्याचा मान म्हणून मी आज घरीच बनवलेले आहे. आणि याला आहे ना पहिले डोळ्यांना आम्ही ज्वारीचे दाणे असे लावायचो, पण आज नाही लावले मी, तेव्हा लावायचो आम्ही.
त्याच्या वेळेस कामं भरपूर असते. बघा, हे पण बैल आणले आणि मुलीनं पण बघा गणपती करून बघितला, अजून पूर्ण व्हायचं आहे. पण बघा आता मुलं पण आपलं बघून करतात. बघा, एवढे खास नाही झाले बैल, पण मी आता थोडंसं अजून याला करणार आहे. फक्त आता तेवढे झाले तेवढे तुम्हाला दाखवले. आणि आज बघा हे मी याला कलाकंद म्हणतो आपण, याला खिरूज म्हणायचो आम्ही. आणि दूध खराब झालं की करायचो. पहिलेच लहानपणी खूप खाल्लं, पण आज काय केलं मी, रात्री दूध बाहेरच ठेवलं आणि ते थोडं खराब झाल्यानंतर बघा आता मी याचं पाणी वरचं काढून घेतलं आणि छान केलं ते कलाकंद. परत आज पाऊस इतका होता, बागेमध्ये माती ओली झाली, थोडीशी भरून घेतली. म्हटलं चला एवढ्यात एकही व्हिडिओ टाकणं होऊन नाही राहिला. जेवढं माझं आजची दिनचर्या होती तेवढेच म्हटलं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा. आवडला तर चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद सर्वांचे.